कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव नगरपंचायतचा अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला विकास आराखडा अखेर शासनानं मंजूर केला आहे. या निर्णयाची अधिकृत घोषणा नगरपंचायत कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष, सभापती आणि नगरसेवक उपस्थित होते. माणगावच्या विकासासाठी हा आराखडा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित आराखड्याच्या मंजुरीसाठी शिवसेना नेते राजीव साबळे यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं पाठपुरावा केला आणि त्याचे सकारात्मक फलित मिळाल्याची प्रतिक्रिया नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे यांनी दिली आहे. संपूर्ण आराखड्याचे अंमलबजावणी वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार असून यावेळी महिला बालकल्याण व युवक कल्याण समिती सभापती नंदिनी बामगुडे, नगरसेवक सचिन बोंबले, नगरसेवक दिनेश रातवडकर, नगरसेवक अजित तारलेकर, स्वीकृत नगरसेवक सुनील पवार हे देखील उपस्थित होते.
याच्यामध्ये आपण तसं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी आपण आरक्षित केलेली आहे जागा, त्या ठिकाणी ते सुसज्ज असं या ठिकाणी हॉस्पिटल होईल, ट्रॉमा केअर टाईप.
ऑलरेडी जिल्ह्यासाठी आलेले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे रोहाट्या या ठिकाणी विस्थापित करण्यात आलेलं आहे आणि ट्रॉमा केअर सेंटर जो हा विषय आहे, हा आपला माणगाव जिल्ह्यातील जागा म्हणजे आपली जी जुनी पंचायत समिती जागा ही ॲक्वायर होऊन सुद्धा त्या ठिकाणी तो प्रलंबित राहिलेला आहे. या संदर्भात नगरपंचायतीने काय प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत?
मला असं वाटतं ती जागा आहे ती जिल्हा परिषदकडे आहे, ते अजून आपल्या ताब्यात आलेली नाही आहे. आता नगरपंचायतचा DP मंजूर झाल्यानंतर ज्या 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 शासकीय जागा आहेत त्या नगरपंचायतच्या हद्दीतल्या आहेत त्या आपल्या अखत्यारीत येतील, त्याच्यानंतर त्याच्यावर तो निर्णय घेतला जाईल असं मला वाटतं.
माणगावकरांना या विकास आराखड्यातून काय भेटेल?
तसं बघायला गेलं तर असं म्हटलं जातं की विकास आराखडा मंजूर झाला म्हणजे विकासाला चालना मिळते. खरं तर हा या विकास आराखडा आधीच मंजूर व्हायला पाहिजे होता, पण काही कारणास्तव तो प्रलंबित होता. त्याचा आम्ही पाठपुरावा करून या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब, महाड पोलादपूरचे नामदार भरतशेठ गोगावले साहेब आणि आमचे माणगावचे प्रेरणास्थान आमचे राजूजी साबळे साहेब यांनी अथक प्रयत्न करून हा आपला DP मंजूर केलेला आहे आणि त्याचा खरोखर या ठिकाणी माणगावकरांचा विकास साधण्यात त्याचा परिपूर्ण असा विकास साधला जाईल.
माणगावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विकास आराखडा होणं गरजेचं होतं आणि तो विकास आराखडा आज त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यासाठी आमचे नेते राजूजी साबळे यांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. इथे ज्यावेळेला 9 तारखेला CBSE स्कूलचे उद्घाटन करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, तेव्हा त्यांच्यासमोर आम्ही सगळे नगरसेवक आणि आम्ही त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला की माणगावचा विकास होणं खूप गरजेचं आहे तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला विकास आराखडा पूर्ण होईल असं आम्हाला सांगितलं आणि आज 9 तारखेला त्यांनी शब्द दिला आणि आज 18 तारीख आहे, म्हणजे 10 दिवसही पूर्ण झालेले नाही आहेत आणि हा विकास आराखडा आमचा पूर्ण झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप माणगावकरांकडनं आभार मानते आणि आमच्या नगरसेवकांकडनं सुद्धा त्यांचे आभार मानते आणि त्यासाठी ज्यांचे सहकार्य लाभले असे आमचे सगळ्यांचे लाडके आमदार मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांचंही सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. आणि आपले महायुतीचे जे नेते आहेत आज मुख्यमंत्री एक devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री आमचे eknath shinde साहेब असतील आणि आपले खासदार तटकरे साहेब असतील, मंत्री आदितीताई असेल, त्यांचेही मी आभार मानते माणगावकरांकडनं आणि सगळ्या आमच्या नगरसेवकाकडनं.